नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज 19 फेब्रुवारी ना, तर छत्रपती शिवाजी महाराजांची आज जन्मदिवस, तर खूप आनंदाचा आज दिवस आहे. तर त्यांना कोटी कोटी <laughs> प्रणाम. तर सकाळ सकाळी बघा काम चालू आहे. जसं की बघा 5-6 दिवसाचं ताक वगैरे करायचं असते, जसं की साय साठलेली असते ना, तर आज म्हटलं करून घ्यावं. 2 दिवस दगदग झाली इकडं तिकडं इकडं तिकडं. मला वाटतं बघा लग्नाच्या दिवशी 4 गावं फिरले असणार आहे. परत आईचं तिकडं दवाखाना, परत बहिणीकडे गेले, तिथं रात्री 12-1पर्यंत कामच कामं होती. परत पहाटे उठून दगदग, परत स्वयंपाकाची तयारी. बरंच ताई खरंच खूप छान समजून घेतले. जसं की बघा बहीण बहिणीला समजून घेतलं पाहिजे आणि आई वडिलांशिवाय पण माहेर नाही. इतकंच की माझा भाऊ आणि वहिनी यायचं राहिले होते, कारण की आता बघा 10वीचे परीक्षा चालू आहेत ना, मग शिक्षकांना अजिबात सुट्ट्या रजा वगैरे काही नाहीत. तर एका ताईंची कमी काय एका रात्रीतनं केस वाढले काय?
हा हो.
हा होय आई, नातीच एका रात्रीतनं केस वाढले.
रात्रीतून केस वाढली.
रात्रीतनं केस वाढले सोनूचे.
हेअरफॉल पण सुरू झाला.
हा हेअर फॉल चालू झाला. हे बघा सईचे एवढे मोठे केस झाले तयार. हा काय तर नवीन करते हसायसारखं. हा
अगं आई, सांगू का खरं रहस्य?
हो हा. नको सांगू रहस्य.
आता मी टेकून बसले.
सगळ्यांना भगव्यामय शुभेच्छा. आज काय आहे तर शिवजयंतीचं करायचंच आहे आपल्याला.
शिवजयंती.
काय काय तयारी म्हटलं आधी सगळी कामं करून घ्यावं, इथला राडा सगळा काढावा.
अगं आई, रहस्य सांगू का आता?
हा
ते नको नको ना. लागलं तिथं गॅदरिंगचं. हे नाही, आई, लावलं ना आजीला.
गंगावर लावले गॅदरिंगचं वय. बर बर बर. <laughs> तेल आजीला रात्री तेल लावले म्हणून केस वाढले म्हणते सोनू आई. <laughs> हे बघा आगाव तयार कर म्हणे सय्या अलीकड.
हरभऱ्याच्या झाडाला असतो आंब, हरभऱ्याच्या झाडाला असतो आंब, आजीच्या तेलामुळे एका रात्री झाली म्हणजे केस लांब.
<laughs> सई रामदास आठवले झाले होय का? रामदास आठवले झाले काय तू?
मी सई.
सई आहे व्हय? जय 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 शिवाजी. जय.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
परी तिचं तिचं साडी घालते, सईचं पण तिचं तिचं चालू आहे घालून परत.
कशी आली आई?
ओ छान आहे, अजून पिन करायचं आहे ना? माझा आवरच तर तुम्ही घाला, मग बघू काय कमी जास्त असेल तर. हा हे बघा काय बाई, खूप छान.
कशी आली पण?
पुरी साड्या घालू घालून साड्या घालायला शिकल्या. नाही नंतर पिन लावते की पिल्लो. हा मी आवरते सगळं. काय ही घालणार आहे का दीदी साडी?
हा, पदर
पदर मोठा आलाय, आज जरा जास्त खोचायचा, पदर मोठा आला की काय. ओके चला, ही घालते साडी तवर मी दुसरं काम करून घेते.
आईची लेगीत काढू.
काढ परत. बन बिन एक नंबर घातलंय का दीदी? घातलंय तू?
मी घातलंय, केस उडायले.
ते छोटे. हे बघा तयार झालंय असं, घरातली सगळी कामं झाली आणि सईपरी पण तयार झालेत, तर त्यांचं ते आवरले. तर मी पण साडी घातली आज, म्हटलं चला महाराजांची पूजा करायची आहे. सईपरनं फोटो वगैरे सगळं म्हणजे पुसून वगैरे घेतलंय, आरतीच ताट वगैरे मी केले. म्हटलं सईपरीचे बाबा आल्यानंतरच ना मग आपल्या फोटोची पूजा वगैरे करू. म्हटलं तुम्हाला अंदाज नाही, घरामध्ये इतकं म्हणजे मला असं वाटतंय लग्न घरात पण असं नसणार आहे, इतकं पसारा पडलाय. किमान एक 5-7 साड्या आणि माझे जेवढे शिवलेले ब्लाऊज आहेत लग्नापासून ते आतापर्यंत सगळं बोचकं पडलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. जाऊ लाडू खाली घराव्याचं. हा तर जिजाबाई तिचं तिचं तयार झाले. ही बघा बाई, जरा दाखव की. हे बघा परी असे झाले तयार. हे बघा लाडू खात खात खात. आणि सई पण तिचं ती साडी नेसली. तर माझं ब्लाऊज तिला फिटिंग करून दिले, तर ब्रॉच घालते बघू. चला तेच तिचं चालू दे तयारी. तुम्हाला बघू सांगते तुम्हाला सगळं, हे सगळं कधी काढायचं मला सुद्धा माहीत नाही. आता हे सगळे डबे बांगड्यांचे गळ्यातले पाठीमागं करायचंय का?
आई की तू कर ग माग, मला येत नाहीये असं. तिथं कुठे गेली क्लिप?
नाही नाही बसले सोनू, बसले. हात लावू नको, हात लावू नको, आपले फक्त फोटो.
पडायला हो मागे.
मग दम पाठीमागे एक पिन हे करते, थांब हात धर. आणि तिला असं एक पिन लावून देते. सई झाली अशी तयार. आणि हे बघा जेवढे जेवढे माझे ब्लाऊज तुम्ही म्हणसाल असू दे, हे बघा तुम्ही म्हणसाल अख्खं कपाट माझं मोकळं झालेलं आहे.
हे असू दे का नको?
असं केलं फोटोशूट. आता सईचं करायचं आहे. तर छोटी अशी चाकू आहे आमच्या घरी, सो तलवार टाईप, तर ते घेऊन फोटोशूट चालू आहे. तिथंच उभारते का? तिथे तिथं जिन्यावरून येताना तिथं बसून परीच पण तिथंच काढले. दोघीची भांडणं नको, सेम टू सेम. थांब थांब, कुठं फिरवते का माहिती मला. गार्डनमध्ये चला, गार्डनमध्ये तर गार्डनमध्ये कुठं काढायचं? तिथं. काय झालं बाबू, निघायला आलं काय? <laughs> आम्ही दिवसभर कसं साडी घालत असेल.
अगं डोक्यावर झाली की.
हा सकाळ सकाळी पूजा करण्यापेक्षा महाराजांच्या प्रतिमेचे म्हटलं ह्यांनी मळ्यातनं आल्यानंतरच करावं ह्यांच्या हस्तेच. तर जे माझ्या कमाईवरती मी मोबाईल घेतला होता, सध्या मी ज्या मोबाईलनं शूट करते त्या मोबाईलला बरोबर आज एक वर्ष झालं. छान वाटतंय. सो कमाईनं जर एखादी वस्तू घेतली त्या वस्तूची किंमत राहते. एखाद्याने दुसऱ्याने जर वस्तू घेतली तर त्या वस्तूची किंमत राहत नाही. असो आपण कुठे घेतले, त्यांनी तर घेऊन दिले असं होते. पण जेव्हा आपण आपल्याच मेहनतीनं जेव्हा घेतलेलं असते तेव्हा एक आनंद निर्माण होतो. आणि सगळ्यात गोष्ट महत्त्वाची तर ह्या मुहूर्तावर घेतलेली शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसाच्या दिवशी. तर आरतीचं ताट, परत अष्टगंध वगैरे मी सगळं काढून ठेवलेलं. 365 वर्ष झाले राजेंना, तरीही असं वाटत नाही की राजे आपल्यातच आहेत असं वाटतंय. छान म्हणजे बघा, त्यांच्यामुळं स्त्रियांना मान सन्मान मिळाला. आजकाल ना ह्या पुरुषांनी जे काय आपल्या समाजात वावरतात ना, त्यांनी महाराजांची शिकवण लक्षात ठेवायला पाहिजे. परस्त्रीला ही आपली आई बहीणच मानलेलं पाहिजे. तर अशी काही शिकवण महाराजांनी बरंच चांगलं देऊन गेलेलं आहे. त्यामुळं समाज आपला अगदी व्यवस्थित असं राहिले. खास करून आपला महाराष्ट्रामध्ये ना, म्हणजे इतर राज्यामध्ये मी इतर राज्यांना का नावं ठेवत नाही, इतर राज्यापेक्षा महाराष्ट्रातले जे गडकिल्ले आहेत ना त्यांना हात जरी लावलं अक्षरशः असं अंगाला काठे येतात. मराठ्यांचं रक्त सांडलेलं आहे ना तिथं. आणि छावा पिक्चर दाखवायचा होता मला सईपरला. आमच्या इथं ना बिलकुल तिकीटं मिळत नाही, त्यामुळं थोडंसं थांबा. बरेच ताईदादांचं असं कमेंट होते की सईपरीला छावा चित्रपट दाखवा. मला सुद्धा इतकी उत्सुकता आहे छावा चित्रपट बघण्याची, पण हे म्हणाले की अश्विनी थोडं थांब, तिकीटे वगैरे का मिळे नाही तर. आणि हाऊसफुल आहे ना सध्या. सांगोला किती आपल्यात 1-2 थिएटर आहे, त्यामुळं भरपूर आता सध्या फुल आहे. तर थांबा, म्हणजे थोडंसं चौकशी करून बघायचं, मग तिथून छावा चित्रपट नक्की असं बघायला जायचं. सगळ्यांनी सई परी हे सगळे पूजा करून घेतले, तिघांच्याच हस्ते पूजा करून घेतली. त्याच्यानंतर मी पूजा केली. हे बघा किती सुंदर देखणं रूप असं आपल्या महाराजांचं दिसतंय. महाराजांची पूजा तर करून घेतली, सगळं झालं, पण इतका ढिगारा पडला होता घरामध्ये. सईपरीचं काय, परत त्यांचं ते साड्या वगैरे बदलल्या, पर पाठीमागचं जे काम राहते ते आपल्यालाच राहते. तर सईपरीचं मला एक सेपरेट सेपरेट शॉर्ट व्हिडिओ बनवायचा होता, पण बनवायचं झालं नाही काही कारणामुळं. म्हटलं आता असो, फोटोशूट वगैरे केले ना, मुली पण समजून घेतात, असं काही नाही. तर बऱ्याच साड्यांना खालीवर खालीवर केल्या होत्या, हे नको ते नको. आणि तुम्हाला खरं सांगू का, मी पण एक साडी ट्राय केलेली होती, काष्टा साडी घातली होती. काष्टा म्हणजे आपलं सईपरी जसं घातलेत ना सेम तसंच घातले होते, थोडं पेशवाई लुक केलेला होता. पण आई म्हणाली की आई नको, तू काष्टामध्ये म्हणजे एकदम कम्फर्टेबल दिसत नाही. पण मी म्हणजे पण ट्राय कर आई म्हणाली, जर व्यवस्थित दिसलं तर आपण तिघी फोटोशूट करूया. कसं होतंय, बाहेर जर आपण थोडंसं गेलं पार्लरमध्ये वगैरे, त्यांचं कसं नीटनेटकेपणा असतो आणि विशेष म्हणजे त्यांना एक त्यांची एक पद्धत असते साडी नेसवण्याची. तर ही साडी मी घेतली होती बघा आणि मी घालून ट्राय पण केली होती. तिघांचं मस्त म्हणजे लुक दाखवावं आणि शॉर्ट वगैरे करावं असं माझ्या मनात होतं. पण असो सईपरीला पण आवडलं नाही आणि ह्यांना पण विचारलं, त्यामुळं मी नकोच म्हटले.
पुढच्या वर्षी बघू, जर शक्य झालं तर शूट करेन, नाही तर नाही. बघा, मला पण थोडीशी इच्छा होती पोरींचं बघून आपण थोडंसं वेगळं लुक करूया. हे बघा, सगळं ठेवणं चालू आहे. दोघींना गळ्यातले वेगवेगळे दिलेले आहे. तर गळ्यातले वगैरे जे काय आहे ते मी का खराब होऊ नये म्हणून एक माझे ट्रिक आहे, एके दिवशी तुम्हाला मी दाखवते. तर ते गळ्यातले मी एका बाजूला ठेवत असते आणि कानातले तर प्रत्येकाचा एक डबा असतोच, कानातल्याचा डबा वगैरे ठेवते. जे माझे गळ्यातले आहे ते माझ्या माझ्या कपाटात ठेवून देते. जे सईपरीचे गळ्यातले आहे ते त्यांच्या त्यांच्या कपाटात, त्यांना असं काही छोटे छोटे डबे दिले, त्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवतात. तर आज पहिल्यांदाच मी त्यांना असं मोठे मोठे माझ्या कानातले दिलेले होते. तर तुम्हाला माझ्या पाठीला काळं काळं दिसत असेल, जे आयुर्वेदिक औषध घ्यायला गेलो होतो ना मी आणि आई, तर तेच औषध देऊन थोडंसं लेप लावायचं असतो. तर झालं, 3 दिवसाचा असा कोर्स होता. बघू आता. आता जे काही ते औषध देणारे होते ना काका, ते बाळूमामाचे भक्त आहेत. तर त्यांना ना असं म्हणजे आता ज्याची त्याची भक्ती वेगळी, तर त्यांना असं बाळूमामा स्वप्नात येऊन वगैरे असं काहीतरी सांगितलं असं, ते औषध आधी देत होते म्हणे तरुणपणापासून. तर ते आजोबा ना किमान 75 वर्षाच्या पुढेच वाटले मला आजी आजोबा. आजोबा औषध तयार करतात, आजी कुठून देते, ॲक्युरेट सांगतात. तर मी खूप विश्वासानं हे औषध घेतले आणि माझ्या आईला पण घ्यायला लावले. बाळूमामाचे भक्त आहेत आणि बिरोबाचे सुद्धा ते भक्त आहेत, त्यामुळं विश्वास ठेवले प्रचंड. त्यामुळं माझी पाठ तुम्हाला थोडीशी काळी दिसत आहे. आणि हे सगळं वस्तू ठेवणं मग चालू आहे. तरी निम्मं गबाळ जे काय होतं, माझे ब्लाऊज वगैरे ढिगार होता ना, तुम्हाला इथं काही दिसत नाही, ते सगळं ढिगार आम्ही वरडेल म्हणून मी बाहेरून येईपर्यंत परीनं काही काही कपाटात ठेवलेली होती. गडी करून 100% ठेवली नसणार आहे, असंच थोडंफार थोडंफार मोटर मोटर करून ठेवले असेल. पण असं काम हलकं झालं. सकाळपासून कामाची दगदग आणि मुलींना मी 10ला तयार करायला घेतलेले, तुम्हाला खरंच सांगते, अजिबात खोटं बोलत नाही. 1:30 पर्यंत त्यांचं तयारच होणं चालू होतं. असं झालं तसं झालं. हे बघा, अशा प्रकारच्या अंगठ्या सईपर्ण साठवलेले आहेत. परीला इतकं म्हणजे ध्यास आहे ना, म्हणजे स्टोअर करायचं, अंगठ्या म्हणा, बांगड्या म्हणा, ठेवती पण व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारचं त्यांना आपलं जो साडीचा वगैरे डब्बा असतो ना, त्यांना दिलेले. हिरव्या बांगड्या कायम लागतात, जसे की बघा शाळेत गॅदरिंग असतं, महाराजांची जयंती असो किंवा काही असो, त्यावेळेस बांगड्या लागतात. त्यामुळे हिरव्या बांगड्या मी नेहमी काढूनच ठेवते. घरातलं सगळं आवरून घेतलं. हे बघा, जी शोची पुढची झाडं आहेत ना, तर 2 दिवसाआड एका दिवसाआड ह्यांना 100% पाणी लागतं. पाणी नाही दिलं की असं सुरकुतल्यावर मुरगळल्यासारखं दिसतात. आणि आता हे निलगिरीचं ना पानगळती चालू झाले, पानगळतीचं काय थांबेच ना. हे बघा, अशा प्रकारे झाडं सुकलेत. म्हटलं चला आता हे सगळ्यांना पाणी घालावं. आणि जसं स्वस्तिकच्या झाडाला पाणी घालते तसंच फुलं पण भरपूर येऊ लागलेत. हे बघा, पाणी घातले की लगेच झाड असं दिसते, म्हणजे किती फरक. म्हणजे ह्या झाडांना पाणी खूप लागतं. अशी झाडं दारासमोर दिसायला तर इतकी सुंदर दिसत ना, अक्षरशः घराची शोभा वाढतात. पण पाणीसुद्धा भरपूर लागते.
तर बागेत पण कुठं कुठं पाणी घालायचं होतं, ज्या झाडांना घालायचं. आता उन्हाळ्यात तुम्ही कितीही पाणी घाला, झाडं खूप उबदार येत नाहीत, पण पाण्याचं काम काय, झाडांना व्यवस्थित जिवंत ठेवण्याचं काम करतं. त्यात आपलं आहे सवळ पाणी, तर इतकं लाभकारक नाही आहे, पण नसण्यापेक्षा असलेलं बरं असं माझं तर मत आहे आपल्या बोरचं. तर आमच्या गावात अख्ख्या पूर्ण गावात जे काय हातपंप घरगुती बोर आहेत ना, सगळ्यांना सवाळ पाणीच आहे. तर फिल्टर लावायला काही नाही, बोरमध्येच लावतात म्हणे, पण उगाच जास्तीचं वायपट खर्च नको. नळाचं पाणी आहे त्यामुळं आम्ही वापरायला प्यायला नळाचं पाणी वापरतो, झाडांना वगैरे असं बोरचं पाणी वापरतो. तर शेळ्यांना चारा बघा, दुपारी आई आणि परीना मळ्याला गेलेले होते, तर परी मागच लागली होती की आजी आपण मळ्याला जायचं. तुम्हाला सांगते, आजी नाती चालत गेल्या अर्धा तासाच्या आत ह्यांनी परत माघारी आटलं, एवढ्या उन्हात का आला म्हणून हे वरडून आईला घेऊन. तर परत हे आले गाडीवरती, तर गेल्यासारखं आईने परीने बघा एवढं गवत काढलेलं होतं, जे काय पाठीमागचं थोडंफार पाण्यापुढचं हरभर होतं ना ढाळं, तर हे बघा परीनं असं उपसून आणलेलं आहे खाण्यासाठी. तर परी होती ना तिथं, आई खायला ठेवलं, शेल नको टाकू तिचं सांगायचं चालू होतं. तर हे बघा हे सगळं चारा पाणी टाकायचं माझं चालू आहे. एका ताईची कमेंट होती की तुझ्या भाऊ नक्की शिक्षक आहे का LIC agent आहे, नक्की आम्हाला काय कळेना. तुम्हाला सांगू का, माझा भाऊ क्लार्क आहे शाळेमध्ये, प्लस तो LIC agent आहे. म्हणजे खूप म्हणजे तो आता पुढे गेलेला आहे, अक्षरशः अनुभवी LIC agent आहे, भरपूर म्हणजे त्याला म्हणजे आहे तो, त्यामुळे ते दोन्हीही कामं करतो. तर इथे बघा जाई जुई अगदी निवांत बसल्यात. काढ.
नाही, लय छोटं आहे ह्यातलं.
तिकडच येत नाही का तुला?
ते बघ.
बरं, ह्याच ह्याच स्थानातलं काढ, मी काढते तिथलं, मी काढते.
अगं त्यातलं पिते.
हे बघा जाई जुई झोपले ते, त्यांना दूध अजिबात सरत नाही, मग दगडी होतं नाही दूध काढलं तर.
नाही. आताच आमच्यासोबत आई, आता आमच्यासोबत खेळून झोपले.
हो होय, दूध पिते ती का?
होय. दूध पिलं पिलं.
हा नक्की ना? ओके, काढ काढ की. हा बरं आहे बाई, आईला अजून मग एवढं मोठी झालं तर येत नव्हतं, आता शिकली होती आई म्हशीचं काढायला. ही गंगू कशी गरीब आहे त्यामुळे दूध काढत येते, त्यामुळे चालतंय सई परीचं.
म्हणजे चार.
काढ सकाळी चांगलं परी किती काढली का? पाव पाव तर काढली होती बाई, पाव लिटर. मज्जा वाटते काय पीळ ती येडा <laughs> गरीब आहे संगू म्हणून चाला लागलाय सगळं खेळ.
होय.
बस बस तेवढंच बाळा, बस
नाही.
तास घे. आणि खडं काढा म्हणून म्हटले होते ना सगळे ताई लोक. हे बघा असं हिला इथं मऊ मऊ करून दिले. आणि आणि गंगूचं जर म्हटलं तर तिचं येऊन जाऊन येऊन जाऊन सगळं घटाड व्हायला लागले जागा, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. बघू हा बघा एवढंच दूध काढतो आम्ही, काय जास्तीचं दूध काढत नाही.
अजून
नाही बास झालं, कामापुरतं बास. ए नको उठू, ए बाळा लहान होते ते.
ती जाई सांग का? ती जाई
होय आणि ती जुई, अरे अरे गप बस, झोपले ते गप बस.
जुई जुई ती आई तिकडे काही गांधी वगैरे सांग का?
हम्म हा.
जाई जुई मध्ये दिसे नंदी उठून. नाही नाही थांब, नाही बाई, चुकलं, दीदी म्हणते.
कोण म्हणतंय? हा.
जाई जुई मध्ये दिसे लकी उठून, जाई जुई मध्ये दिसे लकी उठून, तशी ग म्हणून नटली नाही, तशी ग म्हणून सुंदर नटली ग, असं बनवलंय
अरे रामा, लकी, नंदी, साळू, काळू, जाई, जुई सगळेच घेतलं होय त्याच्यामध्ये.
सगळ्यांचं केलंय.
होय.
आणि सुरीवर एक गाणं बनवलंय.
हे बा, गटाड गटाड व्हायला लागलाय जागा, त्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम येणार नाही आता. त्याचंच असं शेण पडून पडून व काय केलंय?
मी एक सुरीवरनं केलंय. आम्ही सांगितलं परीला सुरी आणायला, आम्ही सांगितलं परीला सुरी आणायला, कारण आता आम्ही खाणार आहोत पुरी.
हा. संध्याकाळचे 7 वाजले होते. तर आले आले परीचा दिवा वगैरे लावून तिचं पोवाडे म्हणत डान्स करणं चालू आहे महाराजांच्या पुढं. तर रात्र झाली तरी पोरांचं डेकोरेशन का संपेना. तर ही सई केलेलं परीला पटीना, परी केले की सईला पटीना, दोघीचं चाललं होतं वर नको दीदी खाली, खाली नको वर, असं चाललेलं होतं. लहानपणीच जे काय आपले नेते आहेत ना, तर लहान मुलांच्या मनावर ना रुजलं पाहिजे आपल्या नेत्याने समाजात काय कार्य केलं. जसं की बघा बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्यामुळं पण बघा कलम घटना, राज्यघटना, काही बऱ्याच गोष्टी समाजामध्ये परिवर्तन घडवून आणले आहेत महाराज. जसं की महाराज पण बघा परस्त्रियाबद्दलचं मान सन्मान वाढवला. तर अशी सगळी माहिती लहान मुलांना माहिती पाहिजे. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये तुरीची डाळ शिजत घातलेली आहे. जसं की बघा आता ही तुरीची डाळ आहे आपल्या घरची, शिजते का नाही हे चेक करण्यासाठी कढईतच मी शिजत घातलेली. खरंच डाळ खूप छान शिजली. तर तडका गॅसवरतीच देऊन मी कढईत टाकणार आहे. जसं की बघा तेल, जिरे, मोहरी, खास करून ठेचलेले लसूण एक नंबर लागतं. हळद, जिरे पावडर टाकले, थोडंसं धना पावडर टाकलेलं आहे आणि आपलं लाल तिखट आणि मीठ. कढईमध्ये जाऊन इतकी मस्त तडका बसली ना, खूप छान तडका. आणि घरची डाळ ती घरची डाळ, ज्या विकतच्या डाळीला चव असते का त्याची चव ह्या घरच्या डाळीला अजिबात, म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, इतकं मस्त ही भाजी झालेली. घरच्या डाळीचा जो सुगंध असतो ना ते विकतच्या डाळीसमोर काहीच नाही. जितकी पाहिजे होती आमटी तेवढी मी केलेली आहे बघा ही डाळ. तर डाळ आणि बाजरीची भाकरी असं आजचा आमचा बेत होता. अगदी चुरून जरी तुम्ही कांदा चिरून जर खाल्लात एक नंबर लागते. ह्याच्याबरोबर ते ना खरं ओला कांदा पाहिजे बघा, इतकं भारी लागते ना, खूप भारी. तर अशा पद्धतीचं घरच्या डाळीचं वरण झालेलं आहे. धड तिखट पण नाही, धड सपक पण नाही. तर आत आणून दाखवते अंधारात कसं दिसते काय माहिती म्हटलं आता. तर बाजरीची भाकरी पण करायचं चालेल लागलं. स्वयंपाक झाला की इथं सगळे जेवून घेतो. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.